आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल रोड, VITA. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. अकरावी बॅच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अपेक्स अकॅडमी, VITA.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Vita येथील आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल रोड, भवानीनगर येथे अँपेक्स अँकॅडमी VITA अल्पावधीत नावारूपास येत असून या अकॅडमीकडे विद्यार्थ्यांचा ओढा चांगलाच वाढलाय. विद्यार्थ्यांना आता डॉक्टर, इंजिनियर होण्यासाठी SANGLI, कोल्हापूरला जाण्याची गरज नसून VITA येथेच त्यांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा अँपेक्स अकॅडमीकडे ओढा वाढल्याचे दिसून येत आहे. या अकॅडमीत तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित म- प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज ग्रंथालय व प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली जादा अभ्यासिका, मुलामुलींकरिता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, निसर्गरम्य व सुरक्षित campus, M S C I T result लागल्यानंतर पुढील ॲडमिशन व त्याचबरोबर नीट, जेईई प्रोसेससाठी मार्गदर्शन मिळेल.
नमस्ते, मैं शैलेंद्र कुमार, कोऑर्डिनेटर अपेक्स अकेडमी VITA, जो कि एक अपेक्स अकेडमी VITA एक ट्रस्ट द्वारा संचालित है, हनुमंतराव पाटिल चैरिटेबल ट्रस्ट, जिसके अध्यक्ष हैं मिस्टर वैभव दादा पाटिल, जिन्होंने ये देखा कि VITA में बच्चे तो बहुत अच्छे अच्छे हैं, बहुत टैलेंटेड बच्चे हैं, बट उनको वो सुविधाएं नहीं मिल पा रही हैं जिससे उनको जेई और नीट मतलब बेस्ट इंजीनियरिंग कॉलेज और बेस्ट मेडिकल कॉलेज में जाने का मौका मिले। तो उनके दिमाग में ये बात आई कि खुद की एकेडमी चालू की जाए और जिसमें ऐसी सुविधाएं प्रोवाइड की जाए जिससे बच्चों को वो क्वालिटी मिल सके जो उनको पुणे जाकर मिले या फिर कोटा जाकर मिले। इसी को देखते हुए वैभव दादा पाटिल सर ने हमें और बाकी के टीचर्स जो कोटा से हैं उनको बुलाया, जिसके पास मिनिमम आठ नौ साल का एक्सपीरियंस है। मैं खुद भी सत्रह साल से केमिस्ट्री का टीचर हूँ, ऑर्गेनिक और इनऑर्गेनिक पढ़ाता हूँ, जो जेई और नीट बच्चों को सत्रह साल से गाइड कर रहा हूँ। ये ध्यान में रखते हुए वैभव दादा पाटिल सर ने एकेडमी को स्थापित किया और जो भी बेस्ट चीज़ें हो सकती है वो सारी बेस्ट चीज़ें प्रोवाइड की। हमारे पूरे एकेडमी का पूरा वर्ष का प्लान होता है, जिसमें एक एक वीक का हम प्लान डिसाइड करते हैं, उसके उसको स्ट्रिक्टली फॉलो करते हैं ताकि बच्चों को एक बेस्ट गाइडेंस मिल सके। हर टीचर अपने पढ़ाए हुए चैप्टर्स का डी पी पी प्रोवाइड करता है, डेली प्रैक्टिस पेपर जिसको हम बोलते हैं। हम कोटा से मटेरियल मंगवा कर बच्चों को प्रैक्टिस के लिए कोटा की बुक्स प्रोवाइड करते हैं। हमारा जो टेस्ट होता है वो वीक हर पंद्रह दिन पे एक टेस्ट होता है और जो टेस्ट का पैटर्न है वो प्रॉपर जेई, नीट और सीईटी के पैटर्न पे होता है, जिससे उनको शुरू से प्रैक्टिस रहे कि उनको लास्ट में एग्जाम जो देना है वो उसी एग्जाम को फॉलो कर रहे हैं। जितने भी टेस्ट के टे, टेस्ट के शेड्यूल है, बाकी के शेड्यूल है, वो सब टेस्ट के दो दिन बाद उनको रिजल्ट मिल जाता है। हर महीने, हर से डेढ़ महीने के आसपास हमारी पेरेंट्स मीटिंग होती है और पेरेंट्स मीटिंग में प्रॉपर उनको प्रिंटेड रिजल्ट हम देते हैं कि उन्होंने रिजल्ट में जो भी आया है रिजल्ट उनका जेई या नीट या सीईटी, उसमें कितना करेक्ट किया, कितना इनकरेक्ट किया, टोटल रैंक कितनी लगी, वो सब हम उनको प्रोवाइड करते हैं। तो अपेक्स एकेडमी VITA पूरे VITA नहीं पूरे SANGLI में वो बेस्ट फैसिलिटी प्रोवाइड कर रही है जो किसी भी बच्चे को जेई नीट क्वालिफाई करने के लिए जरूरी है। तो आइए हम सब मिलकर वैभव दादा पाटिल के सपने को साकार करते हैं और VITA और SANGLI को का नाम इस देश और दुनिया में दिखाते हैं। Thank you, thank you so much.
नमस्कार, मी वेदिका फडतरे. मी सध्या तरी ॲपे अपेक्स अकॅडमी विटामध्ये एकतीस एप्रिलपासून प्रवेश घेतलेला आहे. ब्रिज कोर्ससाठी पूर्ण महिना मी इथंच होते. एकसुद्धा खूप साऱ्या अकॅडमी मी बाहेरून बघून आले, पण इथल्यासारखं फ्रेश वातावरण मला कुठंच पाहायला मिळ मिळालं नाही. शिक्षणाचं म्हणावं तर शिक्षणाचं वातावरण ते एक नंबर आहे. मला पहिल्या पहिल्या या अकॅडमीत मी पहिल्यांदा येऊन ॲडमिशन फॉर्म भरून घेतला. सरांना सरांनी आम्हाला खूप मस्त अशी माहिती सांगितली. एकतीस एप्रिलपासून मी हॉस्टेल पण जॉईन केलं. हॉस्टेलच्या पण फॅसिलिटीज खूप छान आहेत. एकदम स्टडीचं वातावरण हॉस्टेलला आहे आणि इथे आपल्याला जेई नीटसारख्या टेस्ट करून घेतात. फक्त चॅप्टर वाईज नाही तर पूर्ण सिलेबसवर जेई नीटच्या मॉड्यूल्स देतात, वेगवेगळी पुस्तकं देतात. लायब्ररीमधून पण आपल्याला पुस्तकं अवेलेबल आहेत. फक्त आपल्याला बाहेरून एन सी आर टीची पुस्तकं घ्यावी लागतात. बाकी सगळ्या फॅसिलिटी आपल्याला ह्या अकॅडमीतून पुरवल्या जातात सर्व शिक्षकांद्वारे. तरी मी तुम्हाला एवढीच विनंती करेन की एकदाच अकॅडमीला भेट द्या आणि पाहून ॲडमिशन फिक्स करा, असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.
जाधव. आत्ताच मी अकरावीसाठी आपल्या अपेक्स अकॅडमी विटामध्ये ॲडमिशन घेतलं आहे. मला इथल्या फॅसिलिटी खूप आवडल्या आहेत. मेन म्हणजे आपले इकडचे स्टुडंट बाहेर जाऊन कोटासारखा पॅटर्न शिकण्यासाठी कोटाला जातात, पण तो पॅटर्न आपल्या ग्रामीण भागात आला आहे आणि ते फक्त अपेक्स अकॅडमीमुळे आपल्याला ते शि तो शिकता येऊ शकतो आहे. इथं खूप फॅसिलिटी आहेत, सर्व शिक्षक खूप छान शिकवतात, आठवड्याला टेस्ट होतात. म्हणजे आपल्या ग्रामीण भागात राहूनसुद्धा आपल्याला बाहेरच्या ह्याच्या ह्याच्यासारख्या फॅसिलिटी मिळतात. त्यामुळे म मी आत्ताच प्रवेश घेतला आहे तरी मला इतकं छान वाटतं आहे. मी खूप त्र महिनाभर तास अटेंड करते. प्रत्येक टीचर्स त्यांच्या ह्याने खूप देतात आणि सगळे तिकडचे बाहेरचे लोक आहेत, खूप क्वालिफाईड शिक्षक आहेत आणि खूप छान पद्धतीनं आम्हाला शिकवत आहेत. ज्या मोठ्या मोठ्या कन्सेप्ट आहेत त्यासुद्धा असं वाटत नाही की खूप मोठ्या आहेत, अवघड आहेत. प्रत्येक गोष्ट आम्हाला छोटी करून शिकवतात ते आणि टेस्ट सिरीज वगैरे सारखं होतात.
बुक्स पण आम्हाला देणार आहेत. ते सगळं छान आहे, त्यामुळे मला फॅसिलिटी पण खूप आवडल्या. हॉस्टेलचं म्हटलं तर हॉस्टेलला पण खूप छान फॅसिलिटी आहेत. अ, आपल्याला काहीच काम नाही करायचं, फक्त जायचं, झोपायचं, अभ्यास करायचा एवढंच. बाकी कोणतंही आपल्याला टेन्शन नाही आहे. त्यामुळे तुम्ही नक्की प्रवेश घ्या, भेटा अपेक्स अकॅडमी VITA.
मी होते पहिल्यांदा, परत मला सर म्हणले की एकदा इथे येऊन तरी बघ तुला कसं वाटते. पण जेव्हा मी इथं आले त्यावेळेस इथलं वातावरण बघूनच मला फ्रेश वाटलं. जिथं आपल्याला फ्रेश वाटतं तिथं आपण सगळं करतोच, हे प्रत्येकाला माहिती आहे. मला वाटलं की हिंदी सरांचं कळायचं नाही, खूप डिफिकल्ट जाईल समजायला, पण तसं काही नाही. ह्यांचं हिंदी शिकवणं पण खूप असं नॉर्मलच वाटलं आणि सगळं एकदम सिम्पल कन्सेप्ट वगैरे सगळं समजवलं जातं तिथं आम्हाला. Thank you.
Laxman Patil, seven star news, Vita.